एवढ्या बक्षिसामध्ये तीन तोळ सोना झाला असता, पण हे मानवी सोनं एकदा निघून गेलं तर आणायचं कुठं हे सरपंच साहेबांना माहित आहे. हे मानवी अस्सल चोवीस कॅरेट सोनं आहे, तर टाळ्या करा की सरपंचांना हो.
अरे वा.
राजू मोरे शेठ हात वरती करा. राजू मोरे शेठ
चला बाकीचे सगळे जरा बाहेर हो मंडळी आता.
बाकीचे सगळे बाहेर चला.
जरा ऐका हो. राजू मोरे शेठ हात वरती करा जरा. पैसे सगळ्याकडे आहे, पण खर्च कोणाची कोणाची दानत नसत्या. कुणाच्या पाकिटात आहे, कुणाच्या खिशात आहे.
चला एक एक कुस्ती एकच पंच थांबा.
हरिभाऊ धोत्रे, Haribhau Dhotre Kagal M I D सीचे चेअरमन आहेत ते.
Chairman five star M I D C आहे कागलला.
लाईव्ह
कुस्तीला सुरुवात झालेली आहे. कुणी लाईनच्या मध्ये येऊ नका बर का.
लाईव्ह मध्ये येऊ नका, इकडे अलीकडे येऊ नका फोटो.
एका पायाला एका लावलेला सिकंदर महाराष्ट्र केसरी आहे, त्याचबरोबर रुस्तम हिंद आहे आणि समोरचा तो सिक्का पंजाबी लढतोय तो. अशी कुस्ती लागलेली आहे.
अरे पलीकडे सरपंच आहेत, पब्लिक शिट्ट्या मारू नका, कुस्ती होते शिट्ट्या मारू नका.
ए काय गौतम पाटील नादायला लागले काय? शिट्या मारायला टाळ्या करायच्या असते तिथं.
खिशात हात देणं नाही घेणं नाही,
हा
धर धर वेळ.
चला बाकीचे जरा बसताल मंडळी फिरतो राहा.
सगळे जण अंदाज लावायला लागले. मुंबई कल्याणचा लावत्यात तसा, पण इथला अंदाज लागणं सोपं नव्ह. ज्याचं त्यालाच माहित असते काय आहे काय नाही. यमाचं तोंड बघून जावं लागतं दररोज पहाटे त्याला.
शेखरला शेखरला बोल.
जरा ऐकता का ऐकता का तर बोलतो. पहाटे तीन ला उठून त्याला तयारी करावी लागत्या. पंधरा पंधरा सोळा सोळा वर्ष अखंड कष्ट लागता, अखंड तप लागतो, वस्तादावर निष्ठा लागत्या. फिरता राहावा जरा, फिरता राहावा. वादळापूर्वीची शांतता आहे. पटाला लागण्याचा प्रयत्न होता सिक्काचा. सिकंदरनं तो हल्ला धुडकावला. अनेक पैलवान पंजाबातनं आले तर नाव करून गेले, पण महाराष्ट्राचा पैलवान पंजाबला गेला. पंजाब, हिमाचल प्रदेश, आंध्र प्रदेश, आपला दिल्ली असेल, तिकडे काश्मीर असेल, सगळ्या ठिकाणी गाजला हा सिकंदर शेख. एका हमालाचा पोरगा, एका हमालाचा पोरगा, मोहोळचा.
कबल्या भक्कम घेतलेला
ए फिरतो राहा, फिरतो राहा जरा.
हम म्हणणारा शिका पंजाब हम भी कुछ कम नहीं.
छातीचा बोजा पाठीवर टाकलेला सिक्काना बगलतनं निघून जाण्याचा प्रयत्न करतो सिकंदर. या देशातला एक नावाजलेला पैलवान,
अनेक महान मल्ल झाले.
ज्यानं जे जे लढले त्या सगळ्यांवर विजय मिळवला. ना पूर्वी अमुक चांगला होता, तमुक लय पंजाबात भारी आहे, ही नावं अगदी मोबाईलवर यायची. आणि या पोरांना त्या सगळ्या पैलवानांना आव्हान दिलं आणि दिलेलं आव्हान मोडून काढायला असा यो सिकंदर अशा पैलवानाला नेरली गावानं आणलेला आहे. काय काय सिटीला आणायची अगदी ताकद मिळत नाही, एवढी लोकसंख्या असते, उद्योगधंदे असतात, सगळे गावे शेतीवर आधारलेला आहे. तर अशा गावामध्ये नेरलीला कुस्त्या या सिकंदरची लागलेल्या आहे. जरा टाळ्या करा की या कुस्ती कमिटी, कुस्ती कमिटीला टाळ्या करा जरा.
टाळ्या वाजवा टाळ्या. खड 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 खड. यात्रा कमिटी आणि स्पॉन्सर सर्व
आणि निघून जातोय पैलवान हजरत मुजावर, कैलास मुळीक, राजू मुजावर, पैलवान आनंदा मुळीक, पैलवान तानाजी मुळीक, पैलवान हिम्मत मुल्ला, पैलवान भारत मुळीक, पैलवान तुषार मुळीक, पैलवान शिवकांत सूर्यवंशी मुंबई पोलीस, पैलवान दादासू सूर्यवंशी, अमित मुळीक, विशेष म्हणजे सुनील मोहिते.
सगळे येते.
सिक
सुनील मोहिते जे कौतुक आहे क्रांती कारखान्याची वस्ता.
सिकंद सिकंदरच्या कुस्तीसाठी एक महिना खटाटोप चालू आहे.
हा
एक महिना जुगलबंदी चालू होते, मला माहिती आहे.
अहो लग्न ठरतील पण कुस्त्या ठरत नाही, तेवढं सोपं नवं कुस्त्या ठरवला.
नाही ठरत. हॅलो.
आणि
अरे वा,
निकालला बसण्याचा प्रयत्न होता आणि तिथंच बाहेर लावले सिकंदर शेख.
तिथंच ओ निकाल बाहेरची
बाहेरल्या टांग्यावरती विजय झाला. बाहेरल्या टांग्यावरती सिकंदर शेख विजय.
काय मूर्ख नाही हो.
तमाम कुस्ती शौकीनांचा मी कुस्ती निवेदक ज्योतिराम वाजे आभार मानतो आणि मायकल चिपरीकर यांचाही आभार मानतो आणि मैदान संपला असं जाहीर करतो.
हो हा, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
मायकल आलेला आहे.
होय होय.
कुस्ती मैदानासाठी आलेले सर्व सज्जन प्रेक्षक, कोस्ताद मंडळी, पाहुणे मंडळी, मित्रमंडळी, या सर्वांचा आम्ही कुस्ती निवेदक हार्दिक स्वागत करतो. असा सहकार्य प्रत्येक वर्षी लाभावा ही परमेश्वराच्या जवळ प्रार्थना करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.